हॅलो,
हां, जय महाराष्ट्र भाई.
जय महाराष्ट्र. बोला.
मी तुळजापूर तालुक्यातून बोलतो भाया, येवती गावामधून.
बर. कुठलं?
येवती गाव, तुळजापूर तालुका.
येवती.
हां,
बर.
मी ब- घरात घरात आईचं आणि बायकोचं भांडण झालं साहेब.
बर.
मग काय झालं, मी आलो गावात ना, भांडण झालं, बायको ऐकलं नाही, मी दोन चपटा मारलं तिला.
दोन चपटा मारलो.
हो, दोन चपटा मारलं तिला. हॅलो,
बोला बोला, ऐकते, बोला.
दोन चपटा मारला तिला मी.
हां.
मग याच्यात दोन दिवस गेले.
हं.
अं, दुसऱ्या दिवशी आई गेली गावाला, मी बी गेलो सकाळपासून माहितीला.
हां. हां.
तिने गपचूप घरात गेली बारक्या पोराला घेऊन.
बर.
हां, मग गेले. मी आत्तापर्यंत तीस चाळीस माणूस झाला बाया घालवायचं त्यांच्यापाशी, घरातल्या घरात मिटवा म्हणून.
बर.
हां, मग आता त्यांनी माझ्यावर चार्जशीट फाईल केली आहे.
बर.
गुन्हा लागला तीनशे चोपन्न चारशे अठ्ठ्याण्णव.
तीनशे चोपन्न चारशे अठ्ठ्याण्णव.
हां, मग साहेब आले ते पंचनामा करून गेले तर पोलीस पोलीस.
बर. बर. बर.
माझी माझी अपेक्षा अशी आहे साहेब, माझं लेकरू लहान आहे, एक मोठा आहे, बायको माझ्यापाशी यावी.
हं. बर. काय काम काय काम काय काम करता तुम्ही?
ती माझा सासू ऐका की भैया,
तुम्ही काय काम करताय?
काम भैया मी रोज मजुरी करतो भैया.
मजुरी.
हां, शेत नाही, बाडी नाही, काय नाही साहेब.
बर. नाव काय पूर्ण तुमचं?
एकुलती काय मी आईला.
पूर्ण नाव काय तुमचं?
लक्ष्मण राम गवळी.
बर. दारू पिताय का?
दारू कधीतरी ड्रिंक करतो साहेब.
कधी तर ड्रिंक करताय म्हणजे भांडण ह्याच्यामुळे झालं असेल.
नाही ना साहेब, ह्याचं नाही कारण भांडणार साहेब, सांगतो तुम्हाला कारण सांगतो, सगळं सांगतो मी.
हां. हां. हं.
बायकोचं बाहेर अफेअर आहे.
बर.
हां, आता माझा एक मुलगा दुसरीला आहे आणि एक मुलगा चार वर्षाचा आहे.
बर.
मी बायको गेल्यापासून कमीत कमी एक दहा बारा वेळेस गेलो साहेब.
बर.
मला बघून बायको कवाड लावून घ्यायला लागली.
हं.
आणि काय केलं, मी मोबाईल ट्रेसला लावला होता तिचा,
बर.
तिच्या आईचा.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
हॅलो हॅलो भैया.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हो ठीक आहे ठीक आहे. हे का बसले हे का बसले.
ऐका ना,
बोला.
सासू तुला सासरे आहेत माझे रमेश कांबळे.
बर. रमेश कांबळे. बर.
हां, आणि सख्खी सासू आहे माझी चंद्रकला कांबळे.
बर.
यांनी ह्यांचं फक्त एकच चाललंय की नातं तोडायचं.
बर.
माझी बायको फालतू वागून सुद्धा मी बायकोला आणायचं म्हणाला, माझी लेकरं लहान आहे साहेब.
आता तुम्ही तुमच्या भाव बायकोवर ब्लेम लावताय, तुमची एक बाजू बोलताय, बरोबर?
लाव.
आता तुम्ही दारू पिताय म्हणताय, कधी कधी पूर्ण दारू पित असेल, बरोबर?
बरोबर आहे साहेब, बरोबर साहेब.
तुमची बाजू तुम्ही मांडताय, बरोबर?
हां
पण त्यांची बाजू ऐकल्यानंतर तुमच्यावरतीच दोष टाकणार ते.
भैया सांगताय का की माझं माझं चुकीचं वाटलं तर
मी आणखीन त्यांना फोन लावलं नाही तुम्हाला, तुम्ही तुम तुम त्यांना बोलायच्या अगोदरच बोलतोय मी तुम्हाला, बरोबर आहे नाही?
ना बरं बरं राग येऊ दे मला, माझ्या चुकलं तर मला बोला साहेब तुम्ही.
तुम्ही दारू पिताय म्हणल्यावर हे काहीतरी कारस्थान झाले, पोलीस स्टेशनपर्यंत मॅटर केले, तुम्ही बायकोला मारले असेल.
साहेब भैया मी दारू माझं काहीच नाही, मी तुम्हाला खरं सांगितलं सगळं, मी मी चोरून ठेवत नाही कोणापासूनच काय.
बायकोला मारलो का नाही तुम्ही?
भैया दोन चपटा मारल्या आहे का माझा भैया?
दोनच चापटा मारला का?
हां दोन चपटा मारल्या भैया. ऐका ना बाय, मी सासूला बायको गेल्यापासून रोज संध्याकाळ सकाळ फोन करतो मी, उचलत नाही माझा कॉल.
बर. हां. बर. बर.
मग तिचा आपल्याला त्या पोरासंग आहे ना, त्या पोराला तिने तीनदा कॉल केली होती.
हां. बर.
मोबाईल मी टेस्टवर लावला होता.
हम्म.
मग त्या पोरानं काय केलं, पहिल्या नंबरला ब्लॉक केलं, दुसऱ्या नंबरला ब्लॉक केलं,
हम्म. बर.
तिसऱ्या नंबरवरून फोन केली.
हम्म.
मग त्या पोरानं काय केलं, माझ्या मित्राला सांगितलं असं असं व्हायला म्हणून.
हां. बर.
सासू म्हणणारे बघा नवऱ्याचा कॉल उचलू देत ना बायकोला, आणि मोबाईल लिखे ठेवायची गरज काय आहे? सासूला सगळ्या गोष्टी माहीतच साहेब.
हम्म.
हा पुरग्या पुरीचा आपले पाचवी सहावी वेळेस आहे, असं झालेलं आहे, नवरा सांगितलं आहे बी, असं झालेलं आहे, भांडणं करून येते बी, सगळं माहीत असताना सासूनं मोबाईल पुरीपाशी ठेवला असेल, तिनं बोलली असेल.
हम्म.
हां साहेब एवढा होऊन सुद्धा मी बायकोला नांदवतोच म्हणालो साहेब,
नांदत नाही.
नांदवतो म्हणालो बा साहेब, लेकरू माझं लहान आहे साहेब हो.
तुम्ही नांदवताय म्हणताय, त्यांनी नांदत नाही म्हणते का?
हां नाही त्यांचं चाललंय तसं साहेब.
किती मुलं किती तुम्हाला?
दोन पोरं आहेत साहेब, एक आठ वर्षाचा आहे, एक चार वर्षाचा आहे.
कोणाकडे आहेत?
माझ्याकडेच आहेत.
दोन्ही कोण?
पोराला हाकलून लावली साहेब बायकोनं.
पोरांना हाकलून दिले.
हां माझी आई माझी बहीण चुलता चुलती गेली होती असं समजून काढायला घरातल्या घरात, त्यांना काय शिवीगाळ केली त्यांनी.
बर. मग दारू प्यायचं नाही ना तुम्ही, दारू पिऊन असं कारस्थान, दारू पिऊन असं कारस्थान करायचं नाही ना.
माझ्या आईला आईला लाथेने मारले तिने सासूने.
भया नाही हो, मी दारू पित. मी सांगितलं तुम्हाला माझं खरं. विचारा तुम्ही बायकोला माझा दारूचा काय त्रास आहे का.
अहो तुम्ही सांगता बरोबर. आता तुमच्या समोरच मी त्यांना तुमच्याकडून नंबर घेऊन फोन लावतो, त्यांचा ऐका तुम्ही. असं नसते ना. हां, बायकोचं नाव काय तुमच्या?
उज्ज्वला गवळी,
बरं, सासूबाईचं?
चंद्रकला कांबळे.
दोन्ही मुलाचं?
दोन्ही मला तर रुद्र एक आहे, थोरल्याचं रुद्र आहे आणि बारक्याचं वीर आहे.
बरं, आता कोण बायको येत नाही म्हणते का सासूबाई पाठवत नाही?
सासूची नोकरी चालू साहेब.
बरं, मग आता तुम्हाला माझ्याकडून काय मदत पाहिजे?
मदत म्हणजे मला तुम्ही माझी बायको माझ्यापाशी पाहिजे बाया.
बरं ठीक आहे. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे?
नळदुर्गच्या.
अच्छा, नळदुर्गच्या का? येव येवती येवतीचे आहेत का?
हां, मी येवतीचा साहेब.
आणि बायको?
तो हे मग हंगरगा हंगरगा तुळ तुळजापूरच्या अलीकडला पॉईंट.
बरं,
हां, तुळजापूरपासून दोन किलोमीटर अलीकडे आहे.
आता नंबर कोणाचा, सासूबाईचा आहे का बायकोचा आहे?
सा सासूबाईचा आहे,
बायकोचं नाही का?
बायकोचं नाही मोबाईल इकडे.
बरं, सासूबाईचं काय नाव म्हणलो?
हो,
सासूबाईचं नाव काय म्हणलो?
चंद्रकला कांबळे.
बरं ठीक आहे, सांगा नंबर.
शहाऐंशी झिरो पाच
शहाऐंशी झिरो पाच
सदुसष्ट
सदुसष्ट
तीस त्रेसष्ट.
तीस त्रेसष्ट. चालू राहू द्या. चंद्रकांत चंद्रकला चंद्रकला कांबळे का?
हां
चंद्रकला कांबळे तुमच्या सासूबाईचं नाव.
हां हां.
आणि तुमचं नाव?
लक्ष्मण राम गवळी.
लक्ष्मण राम गवळी.
हां,
बायकोचं नाव?
उज्ज्वला गवळी.
उज्ज्वला गवळी का? फोनच लागत नाही. लागला आता. चंद्रकला कांबळे. दारू प्यायचं नाही हो, दारू पिऊन काय करता काम?
नाही हो भैया, तसलं काय नाही हो.
जावाईकडे नांदायला पाठ नवऱ्याकडे जा म्हणलं घाबरते का?
हा.
अच्छा, दोन मुलं येते त्यांना, आता तुम्ही कसं करणार त्यांचं आता?
आहेत की.
मग तेच तुमचा नेमका विचार काय आहे मग आता? पोलीस स्टेशनमध्ये त्यांना काय कंप्लेंट वगैरे केला का तुम्ही?
दुसरं काय आता कसं काय होईल तिथून आता कंप्लेंट केलेलं आहे, काय होईल तिथून बघायचं आता.
नाही नाही, तुम्ही केलाय का कंप्लेंट त्यांनी केलंय?
हा,
तुम्ही कंप्लेंट केलाय का त्यांनी कंप्लेंट केलंय मला जावाईने?
आम्ही केली आहे.
बरं ठीक आहे. मग आता म्हणणं काय का तुमचं मग आता?
हा?
मग तुमचं म्हणणं काय म्हणलो आता? काय नांदवायचं आहे का काय तलाक घ्यायचं आहे?
मला आवाज येईना तुमचा, मी बसमध्ये आहे, मी उतरल्यावर लावते तुम्हाला फोन. बरोबर आवाज.
मला वेळ नसतो नंतर ना काकू, त्यासाठी म्हणतोय की आता येतो का बघा, तुमच्या मुलीला नांदवायचं आहे काय आता तलाक द्यायचं मुलीला? हॅलो.
ती आता मुली मुलीच्या मनावर आहे.
बरं बरं, माझं काय म्हणणं आहे ऐकून घ्या काकू.
हा.
भांडणं होत असतात, थोडंसं समजवतो काढा बघा, आणखी एकदा संधी द्या त्यांना. दोन मुलं आहेत ती, दोन सॉरी दोन मुलं येते वाटते ना तुम्हाला तुमच्या जावेला,
कोणाला मला?
तुमच्या तुमच्या मुलीला.
हा, मुलीला आहेत ना दोन मुलं.
हां तेच म्हणतो, डायरेक्ट मोठं डिसिजन घेणं चुकीचं असतो. थोडं बघा, विचार करा आणखीन याच्यामध्ये.
हो, बरं बरं चालतंय.
डायरेक्ट टोकाच डायरेक्ट टोकाचा निर्णय घेणं चुकीचा असतो. आता तुमचं जावई म्हणतोय बार बार की चुकी झाली माझ्याकडे, बघा एकदा, म्हणूनच म्हणतोय तुमचं जावई.
हां हां. नाही, आता हे तिला त्रास आहे, नवऱ्याचा त्रास आहे. नवरा काय म्हणते तिला, तुला काय फक्त एवढाच वापर होणार तुला, तुला असंच आयुष्यभर राहावं लागेल, माझ्या पायापाशी जागा आहे तुला, असलं म्हणतं नवरा तिला. मग सारखं मारहाण करतोय, तिला त्रास देतोय, संशय घेतोय. मग तिला बायको मग त्याच्यापाशी राहायचं कसं तिनं, तुम्ही सांगा. हा
बरोबर बरोबर.
हा ती म्हणते बायको म्हणून माझ्या मनात तुझ्या तुझ्याबद्दल काही प्रेम नाही, माया नाही, असं म्हणते.
अच्छा.
मी फक्त घरातल्या कामासाठी माझ्यासाठी तुला वापर, फक्त माझ्या आई वडील आहे ती म्हणून मी तुला सांभाळायला, आई वडिलांच्या माघारी तुला करू देत नाही, मी घरात करतो, मी मुलं शाळेला टाकतो, तुला जीव मारून टाकतो, मी जाऊन बसतो, असं म्हणते मग.
बर. काय मान काय वरीच पडलेत का जीव मारायला?
असं सगळ्या वेळा केलेलं आहे त्याला. मग ती कशी मग ती नको म्हणते त्याच्यापाशी राहायला, मग ती इच्छाच नाही.
बर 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 बर. तुमचं जावई पण कॉन कॉन्फरन्सवरती आहे. हॅलो.
हां बोला साहेब.
डायरेक्ट मारताय म्हणे. हा,
कोण मारते साहेब? दोन चापटा मारलो साहेब, फक्त दोन.
दोन चपटा मारताय म्हणल्यावर मग ते खोटं बोलतात का ते काकू मग आता?
ऐका की एक मिनटं, माझं काम करा साहेब. माझी काय चुकी आहे मुलीला विचारा साहेब.
दारू पिऊन दारू पिऊन असं कारस्थान करायचं नाही. हा, नाही तर त्यांनी टोका टोकाचे जर पाऊल घेतले ना मग तुम्ही पण जाताल, मुलं पण जाईल तिकडे.
नाही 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 साहेब,
ते मुलं तुमची बा तुमची बायको घाबरते म्हणे ते बाई तुमच्याकडे जावा म्हणल्यावर.
नाही.
हा,
काय करतो साहेब मी तिला जसं
तुम्ही काय तर केलं, तुम्ही काय तर केलं असतानाच मग ते घाबरतेत ना.
भैया बघा तुम्ही सांगताल तसं मी लिहून घेतो, लिहून घ्या माझ्या म्हटलंच तुम्ही.
काय लिहून घ्या तुमच्याकडे, लिहून का लिहून घ्यायला का तुमच्याकडे लय कोट कोट रुपयाची प्रॉपर्टी आहे का तुमच्याकडून लिहून घ्यायला?
नाही नाही, तिला जी त्रास होत असेल ते लिहून घेऊ द्या माझ्या संग काय असेल ते.
आणि तुमच्याकडे काय मग लिहून घ्यायचं त्यांनी? हा,
नाही नाही, तिला जी त्रास आहे ती लिहून घेऊ द्या, मी तसं वागतो भैया.
मग ठीक आहे, काय करा तुमचे चार लोक घेऊन जावा यांच्याकडे, तुमच्या तुमच्या सासूबाईच्या घरी. बघा चार गोष्ट गोडीत बोला, माफी मागा, माफी मागून मुले दोन मुलाच्या तोंडाकडे बघून मा माफी मागून बोला, बायकोला घेऊन या.
चाळीस लय बार गेलो भैया, लय बार गेलो भैया.
नाही नाही बोललोय तर मी काकूंना.
सतत माझा अपमान केलेला आहे साहेब तिने.
आता तुम्ही मग असं तुम्ही बार बार मारताय म्हणल्यावर अपमान नाही, तुम्ही मग तुमचा अपमान करणारच ना.
लय बार अपमान झाला भैया माझा. लय मला चुलत्या स चुलत सासरे काय म्हणलेत माहीत आहे भैया?
हां
बायकोला शंभर नवऱ्या करून देतो म्हणलेत,
बर.
माझ्यासमोर म्हणलेत असं.
नाही नाही काय तर रागात बोलले असेल मग आता. तुम्ही आता काय करा, मार्ग मा तुमचा मार्ग काढून देतो मी.
हां.
हां काकू, हॅलो हॅलो हॅलो. ओ काकू,
हो.
मी काय करतो, ह्यांना माझ्या गाडीमध्ये घेऊन येतो. मी पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय, तुमच्या गावाकडे येतो.
हा
एकदा यांना संधी द्या, एकदा लिहून घेऊन तुमच्याकडून.
हा.
ह्यानं जर काय आगाऊ केलं ना, माझ्या गावाच्या कोपऱ्यातच आहे, तुम्ही ब- यायची गरजच नाही. ह्याला मी कुत्र्यासारखं मीच बडवीन माझ्या पोरं लावून.
आता आम्ही सध्या घरी नाही की,
कुठे होता?
आम्ही तुळजापूरमध्ये आलो.
चालेल चालेल, मी तुम्हाला फोन करतो, कधी यायचं काय नाही फोन करतो तुम्हाला मी.
आम्ही कधी निघणार काय निघणार तुम्हाला कॉल करतो मी.
हा?
हां,
नाही, कसं कसं काही कसं कसं आमचा आम्ही आमच्या घरचा विचार झाल्याशिवाय, आमच्या घरातली बोलणं झाल्याशिवाय आम्ही कसं काय तुम्हाला असं डायरेक्ट सांगू शकतो बरं?
तुम्ही पाठवू नका, ऐकून घ्या माझं, तुम्ही पाठवू नका डायरेक्ट, तुम्ही पाठवू नका.
हा हा
एकदा तुम्हाला तिथे येऊन बोलतो, यांना घेऊन येतो, तुमचं म्हणणं पण तुम्ही मांडा, ह्यांचं म्हणणं मांडतात, ह्यासाठी म्हणतोय तुम्हाला डायरेक्ट पाठवा म्हणून सांगत नाही मी.
हा हा
हां, येऊन बोलतो, यांना घेऊन येतो, एकदा संधी द्या तुम्ही, आणखी एकदा बघू, आणखी एकदा यांना घेऊन यायला चांगलं. मी असं तुम्ही काय चुकीचं वागला तर मी माझे पोरं सोडणार नाही याला, तिथेच कुत्र्यासारखं मारतील याला चांगलंच. आम्ही कुणाला अन्याय होऊ देत नाही, आम्ही महिलांसाठीच काम करतोय. जो महिलावर अत्याचार होतो ना, आम्ही त्यांच्यासाठीच काम करतो रात्रंदिवस. तुम्ही एकदा संधी द्या, येऊन बोलतो, तुमच्या घरी येतो मी, तुम्हाला कॉल करतो म्हणे कधी यायचं काय नाही तुम्हाला.
हा हा
ठीक आहे.
चालतंय. या.
हॅलो,
हा बोला बाय.
हे खूप चुकीचं काम करताय बघा तुम्ही. तुम्ही हे
नाही बाय, चुकीचं काहीच नाही हो बाया.
काय चुकीचं त्यांना मारताय म्हणे तुम्ही. हां,
अहो ह्याच्यामधलं कारण तुम्ही विचारा ना साहेब, म- मंडळीला कारण कारण विचारा ना साहेब.
ठीक आहे, आता आपण जाऊ त्यांच्या गावामध्ये, जाऊन काय ते म्हणणं मांडू म्हणे.
हां.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, काम करून देतो तुमचं मी. पण ह्याच्या पुढे तसलं जर आगाऊ होतं वा दारू पिऊन मला त्रास झाले म्हणून कळालं तर युवतीमध्ये माझे मुलं इथे, मी यायच्या अगोदरच तुम्हाला बांधून इकडे आणतील पोरं.
नाही.
माझ्या ऑफिसला, लक्षात ठेवा.
अहो भैया, तुमच्या गावात तो संपर्क असेल.